अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये, कुठल्याही अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नये म्हणून swamimaharaj सतत प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं माध्यम म्हणजे हे स्वामी संदेश असतात. चला तर मग पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचं मार्गदर्शन. चला तर मग शांतपैकी स्वामींच्या एका मूर्तीला स्पर्श करा आणि बघा ती मूर्ती आज तुम्हाला तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर देते का नाही. जर तुम्ही स्वामींच्या या मूर्तीला, या मूर्तीच्या चरणांना स्पर्श केला असेल तर स्वामी आज तुम्हाला म्हणत आहेत, जगाला जरी कळत नसेल तरीसुद्धा तुझ्या स्वामींना सर्व काही कळतं. तुझ्या डोळ्यातील अश्रू जरी इतर लोकांना दिसत नसले तरीसुद्धा तुझ्या स्वामींनी ते पाहिले आहेत. काळजी करू नकोस, मला माहीत आहे तुझा सध्याचा काळ कठीण आहे. जर हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे तर विश्वास ठेव, तुझ्या परीक्षेचा काळ आता संपला आहे. लवकरच तुझ्या नशिबाचे फासे पलटणार आहेत. मला माहीत आहे तुझा सध्याचा काळ किंवा तुझा भूतकाळ हा खूप संकटाने भरलेला होता, पण विश्वास ठेव, देवाला सर्व काही कळतं. त्याचे तुमच्यासाठीचे हेतू नेहमी उत्कृष्टच असतात आणि बाळांनो ते तुमच्या भल्यासाठीच असतात. तू जरी माझ्यासमोर बसून तुझ्या मनातील गोष्टी मला सांगितल्या नसल्या तरीसुद्धा तुझ्या मनात जे विचार चालू आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचत आहेत. बाळा, आयुष्य आहे म्हटल्यावर चढ उतार तर येणारच, कधी कमी कधी जास्त, सुख दुःख वाटेला येणारच. म्हणून असं हताश होऊन नाही बसायचं. लक्षात घे, प्रत्येक दिवस सारखा नसतो. आज जरी वाईट काळ सुरू असेल तर उद्या येणारा काळ हा तुझा सुवर्ण काळ आहे. इतकी चिंता करू नकोस, लक्षात घे. चिंता ना भूतकाळ बदलू शकते ना भविष्यकाळ बदलू शकते, आणि पण चिंता वर्तमान काळ नक्कीच खराब करू शकते. म्हणून चिंता करणं व्यर्थ आहे. विश्वास ठेव, आताच लवकरच सर्व काही बदलणार आहे. तुला फक्त माझ्यावर विश्वास ठेवायचा आहे. काळजी करणं थांबव. माझी तुझ्यासाठीची एक खास आणि उत्तम अशी योजना आहे, ती तुला लवकरच कळेल. तुला आत्तापर्यंत जे काही अनुभव घ्यायचे होते ते तू घेतले आहेस. आता आम्ही तुझ्या आयुष्यात एक नवीन दरवाजा उघडत आहोत. फक्त हिमतीने पुढे जा, बघ आयुष्य किती सुंदर आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी.
जर तुम्ही स्वामींच्या या मूर्तीला, स्वामींच्या या चरणांना स्पर्श केला असेल तर पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचं मार्गदर्शन. खूप दिवस झालं एका गोष्टीचा हट्ट धरला आहे, दररोज विचारते स्वामी कधी देणार, स्वामी कधी माझी इच्छा पूर्ण करणार. लक्षात घ्या, प्रत्येकाच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होण्याची एक वेळ ठरलेली असते आणि तुझी वेळ लवकरच येत आहे. तुला जे जे हवं आहे ते तुला सर्व दिलं जाईल. फक्त एक कर, नामस्मरणात खंड पडू देऊ नकोस, कारण तुला जर या भवसागरातून कोण पार करू शकत असेल तर ते फक्त नामस्मरण आहे. नामस्मरणात सर्व काही आहे. तुझ्या आयुष्याचा अर्थसुद्धा तुला त्या नामस्मरणातच मिळेल. बाळांनो, तुम्ही इथल्या गोष्टींच्या मागे पळू नका, नामस्मरण करा, इथल्या गोष्टी तुमच्या मागे धावतील. हा तुमच्या स्वामींचा शब्द आहे. आता तुला पाहिजे असलेली प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात साकार होईल. विश्वास ठेव, तू तुझा कठीण काळ खूप उत्तम रित्या ओलांडला आहेस. आता तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही स्वामींचे ऋणी असाल की तुम्ही हार मानली नाही. तुमच्या कामावर लक्ष द्या. आता भूतकाळ सोडून द्या आणि भविष्यावर लक्ष केंद्रित करा. जेवढ्या लवकर तुम्ही मागे काय सोडलं त्याकडे मागे वळून बघणं बंद करणार नाही, तितक्या लवकर तुम्हाला नवीन संधी, सुखी आयुष्य दिलं जाणार नाही. आणि इतकी चिंता कशासाठी करतेस? मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, मिळत नाहीत म्हणून निराश व्हायचं नसतं, डगमगून जायचं नसतं. नेहमी प्रामाणिक राहा, माझ्या अखंड नामस्मरणात राहून आपले कार्य करत राहा, मग बघा इच्छा कशा पूर्ण होतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, तू तुझ्या स्वामींना नाही तर तुझ्या स्वामींनी तुला निवडलं आहे, म्हणजे तुझा उद्धारसुद्धा निश्चित आहे. तुझ्या सर्व दुःखांचा नायनाट होईल आणि जीवनात आता लवकरच आनंदी आनंद येईल. बाळा, अतिराग हा तुझ्या प्रगतीतला मोठा अडथळा आहे, त्याच्यावर नियंत्रण ठेव, सगळे मार्ग खुले होतील. विश्वास ठेव, समोर उभे असलेल्या संकटांपेक्षा तुझ्या पाठीशी उभी असलेली शक्ती मोठी आहे. त्या शक्तीने समस्येचं उत्तर कधीच तयार केलं आहे. तू मात्र मुखात अखंड नाम घेत प्रामाणिक प्रयत्न कर, बघ विजयसुद्धा तुझाच आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही स्वामींच्या या मूर्तीला किंवा स्वामींच्या चरणांना स्पर्श केला असेल तर पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचं मार्गदर्शन. चला उठा, असे हारून बसू नका. इच्छा पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे.
आता तुझ्या कोणत्याही कामात अडथळा येणार नाही, तुझी सर्व कामे मार्गी लागतील. लक्षात घ्या, मनुष्याच्या आयुष्याचं गणित आजपर्यंत कोणाला उलगडलं नाही, कारण नियतीच्या मनातलं कोडं आजपर्यंत कोणाला सुद्धा सुटलं नाही. गुरुच्या शब्दाला परमेश्वर सुद्धा खाली पडू देत नाही, कारण कोणत्याही संकटाच्या वेळी गुरु आपल्या शिष्याला एकटं सोडत नाही. गुरुचा अदृश्य हात सदैव आपल्या बरोबर असतो. जर तू सेवा केली आहेस तर निश्चितच वेळ आल्यावर तुला त्याचं फळ मिळणारच आहे. चिंता सोड आणि चिंतन करायला सुरुवात कर. बाळा, तुझ्या हजारो अपयशाची परतफेड तुझं एक यश घेईल. त्यामुळे काळजी करण्यात वेळ वाया न घालवता न थांबता प्रयत्न कर. बघ विजय किती मोठा तुझी वाट पाहत आहे. लक्षात घ्या, नशीब जर काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. आज जे घडतंय ते अशक्य आहे असं वाटत असलं तरीसुद्धा ते तुझ्या नशिबात आहे. प्रयत्न कर, प्रयत्नाला यश येणारच. दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावर सोडा, कारण इच्छा असूनही माणूस ते बदलू शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने वर्तमान काळ का वाया घालवायचा? लक्षात घ्या, तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर दिलं जातं, तुमच्या प्रत्येक सेवेला फळ दिलं जातं, परंतु तुमच्याकडे संयम नसतो, त्यामुळे जे फळ मिळणार होतं ते सुद्धा मिळत नाही. संयम ठेवा, वेळ आल्यावर प्रत्येक गोष्ट होणार आहे. जे तुमच्या मनात आहे ते उद्या तुमच्या नशिबात सुद्धा आहे. फक्त आट एकच आहे, संयम ठेवायचा आहे. तुम्ही एका अशा गुरुच्या सानिध्यात आहात जो या परब्रह्माचा, या ब्रह्मांडाचा नायक आहे आणि त्याने तुमचं नशीब लिहिलं आहे. म्हणजे विचार करा, नशिबात काहीतरी खास लिहिलंच असेल. दररोज हे 6 वाक्य सकाळी उठल्यानंतर बोलायचे आहे आणि एका महिन्यात आयुष्यात होणारा बदल अनुभवायचा आहे. भगवंत नेहमी माझ्यासोबत आहे. मी खूप भाग्यशाली आहे. माझे शरीर एकदम निरोगी आहे. मी या जगातील सगळ्यात जास्त सुखी व्यक्ती आहे. मला माझ्या कामात यश मिळत आहे. माझे प्रत्येक स्वप्न आता पूर्ण होत आहे. बोलून बघा आणि अनुभव आल्यानंतर नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. कालच्या व्हिडिओला ज्याही स्वामी भक्तांनी फर्स्ट कमेंट केल्या होत्या त्या सर्वांचे मनापासून आभार. तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर स्वामींची अखंड कृपादृष्टी राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय.